नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. माया आणि मास्कमॅनला रंगेहात जानकी पकडणार आहे. आता तो ट्विस्ट कसा आला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला असं पाहायला मिळतं, संपूर्ण रणदिवे कुटुंब रस्त्यावरती फराळ विकत असतात. त्यांचा फराळ सुद्धा खूप छान प्रकारे विकला जात असतो. हे सगळं पाहून सगळ्यांनाच खूपच आनंद होत असतो. आता आजींनी पुन्हा एकदा घोटाळा घातलेला असतो. आजींच्या या चुकांमुळे जानकी खूपच वैतागलेली असते. जानकी खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा सुमित्रा जानकीला विचारते, जानकी अगं काय झालं? तेव्हा जानकी म्हणते की आई अहो घरातले पैसे नाही आहेत. आज आपण फराळ विकून जे काही पैसे कमावले होते ते गायब झाले आहेत. जानकी सुमित्राला म्हणत असते की आई तुम्हाला असं वाटत नाही का घरातलंच कोणीतरी आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर सांगतं म्हणून? आई तुम्ही विचार करा जरा, तुमच्या मनात विचार करून सांगा आणि तुमच्या मनाला विचारा, माझं बोलणं चुकीचं आहे का ते सांगा. तेव्हा सुमित्रा म्हणते की जानकी अगं मला सगळं काही पटतंय आणि मला सगळं काही कळतंय अगं जानकी, पण मला एक गोष्ट कळत नाहीये. खरं सांगू का, मला कोण खरं कोण खोटं काहीच कळत नाहीये बघ. मला तू स्पष्ट सांग, तुझा नेमका कोणावरती संशय आहे? तुला काय वाटतंय कोणी केलं असेल हे सगळं आणि कोण करत असेल हे सगळं काही? तर जानकी म्हणते की आता मी कोणावरही संशय घेणार नाही. आता मी त्या माणसाला पुराव्यासकट पकडणार. प्रत्येक वेळेला मी असं बोलून चूक करते ना आणि तिथेच सगळं काही फसतं आणि तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मी चुकीची आहे, पण आता मी अजिबात स्वतःला तोंडावर पाडून घेणार नाही. यासाठी मी काहीही करेन, कुठल्याही थराला जाईल, पण तुमच्या समोर मी खरा गुन्हेगार उभा करेन. आता तुम्ही काळजी करू नका, बघाच ही जानकी काय करते ते. त्यावर सुमित्रा म्हणते की जानकी मला कळतंय ग, तुझ्या तुझ्या मनामध्ये खूप घालमेल सुरू आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, काही जरी झालं तरी तू त्या व्यक्तीला माझ्या समोर उभं केलंस ना तर मी नक्कीच सांगते, सगळ्या गोष्टींसाठी ती व्यक्ती जर जबाबदार असेल तर त्याला फरफटत पोलिसांच्या ताब्यात मी देईन. तेव्हा मात्र आजीची घाबरगुंडी उडालेलीच असते. आजी स्वतःशीच बोलत म्हणते, वाट लागली आता, आता काही खरं नाही माझं. आता जर या जानकीला खरोखर माझ्याविषयी काही पुरावा मिळाला ना, खरोखर तिने जर सुमित्राला काही पुरावा दिला ना, तर सुमित्रा काही मला सोडणार नाही. एकीकडे असं वाटतं की ऐश्वर्याला मदत करून मी चूक करते, खरं सांगू का तर माझंच चुकतंय असं ती स्वतःशीच बोलत असते. पण आजीला एवढी सुद्धा अक्कल नाही दिलीये, आपण जिथे राहतो तिथल्याच लोकांची बेईमानी करावी. म्हणजे ही मालिका एका वेगळ्याच वळणावर चालली आहे. नेमकं या मालिकेत काय चाललं आहे काहीच कळेना झालंय.
जाऊ दे, आता सिरियल आहे म्हणजे असं काही घडणारच. तर दुसरीकडे मात्र जानकीचा राग हा आजीवर नसतोच, तिचा राग असतो हा मायावर. आता जानकीने नकळत मायाच्या बेडरूम मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला असतो. मायाला मात्र याची काहीही कल्पना नसते. तर मित्रांनो, माया मात्र इकडे बिंदास असते. ती तिच्या रूम मध्ये येते आणि हसतच म्हणते, जानकी जानकी, अगं काय म्हणावं तुला जानकी, हुशार म्हणावं का मूर्ख म्हणावं? तू असं कसं वागू शकतेस मला काहीच कळत नाहीये. रणदिवेंची एकदम हुशार टॅलेंटेड सून तू, सगळेजण तुला रणदिवेंना तू कोणत्याही प्रॉब्लेम मध्ये एका झटक्यात बाहेर काढते असं म्हणतात सगळेजण. अगं लोक तुझं कौतुक करतात, पण काय आहे ना जानकी, माझ्या पुढे तुझं अजिबात टिकाव लागणार नाही ग. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, पण मी एकटी तुला पुरून उरते. की तुला माहितीच नाही की ही माया काय चीज आहे ते. जानकी, आता तू बघच मी काय काय करते असं म्हणत माया आपला फोन काढते आणि ती मास्कमॅनला फोन लावते. तेव्हा मास्कमॅन मायाचा फोन उचलतो आणि म्हणतो, माया तू कशाला मला फोन लावलास? तुझ्या अशा फोन लावल्यामुळे काय काय घडू शकतं हे तुला माहितीये का? अगं माया, जरा विचार करून फोन लावत जा. तू त्या रणदिवेंच्या घरात राहतेस आणि ती जानकी खूपच हुशार आहे, ती तुला कुठूनही पकडू शकते, त्यामुळे जरा काळजी घेत जा. माया म्हणते की सॉरी, पुन्हा असं नाही होणार. अहो मी सुद्धा इकडे सगळीकडे लक्ष ठेवून असते, कुणीही माझा फोन कॉल ऐकत नाहीये. जोपर्यंत या रणदिवेंना मी खड्ड्यात घालत नाही ना तोपर्यंत ही माया काही शांत बसणार नाहीये. या रणदिवेंना मी कायमचं उद्ध्वस्त करणार आहे. त्यावर मास्कमॅन म्हणतो की माया, तुझ्यासाठीच तर मी हे सगळं काही करतोय, तू काहीच काळजी करू नको, तुला मी नक्कीच न्याय मिळवून देईल. त्यावर माया म्हणते की thank you, तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणून म्हणून मी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रकारे करू शकते. त्याच वेळेला जानकी ऋषिकेश यांनी सीसीटीव्ही लावलेला असतो आणि ते त्यांच्या खोलीत हे सगळं काही बोलणं ऐकत असतात. जानकी आणि ऋषिकेशला जबर धक्का बसलेला असतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे सगळं काय आहे तुम्ही बघितलं का? अहो हे सगळं काही साधं दिसत नाहीये, मला या मायावर आधीच संशय होता. त्यावर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, तुला मायावरती संशय आला तरी कसा? त्यावर जानकी म्हणते की ऋषिकेश, ही माया कशी आहे ना ते मला आता चांगल्याच प्रकारे कळाले. आणि खरंच सांगू का, खरं तर त्या मायाचं वागणं बोलणं हे सगळं काही मला चांगल्या प्रकारे आधीच समजलं होतं. ऐश्वर्या आणि मायाचं बोलणं जेव्हा मी ऐकलं तेव्हाच मी या मायाला रंगेहात पकडणार होते आणि म्हटलं पण नको, पण मला हिला रंगेहात पकडायचं नव्हतं, तर पुराव्यासकट हिची धिंड काढायची होती.
मला हिला फरफटत पोलिसांकडे न्यायचं होतं आणि इकडे पोलिसांना ठणकावून सांगायचं होतं की घ्या हिला आता आतमध्ये टाका, हिच्याकडून माहिती काढून घ्या. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो की जानकी आता काय करणार आहेस तू? त्यावर जानकी म्हणते की आता फक्त तमाशा बघा ऋषिकेश, आता हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. आता सगळेच जण थोड्या वेळाने मायाच्या खोलीमध्ये आलेले असतात. माया सगळ्यांना आपल्या खोलीमध्ये पाहून खूपच घाबरते. ती म्हणते तुम्ही तुम्ही इथे कसे काय आलात, तुम्ही काय करताय सगळे इथे? तेव्हा जानकी म्हणत असते की काय ग माया, धक्का बसला ना, आम्हाला तू धक्का द्यायला निघाली होतीस ना. अगं तू स्वतःला एवढा मोठा धक्का लावून घेऊ नकोस, कारण एवढा धक्का पचवायची तुझ्यामध्ये हिंमत नाहीये माया मॅडम. तेव्हा मात्र मायाची वेगळीच धांदल उडालेली असते. ती तोंडावरून साळसूदपणाचा आव आणून म्हणते, जानकी ताई अहो काय बोलताय तुम्ही, मला काहीच कळत नाहीये, माझं काही चुकलं का, मला प्लीज सांगा ना, बोला ना जानकी ताई. तेव्हा कसलाही विचार न करता जानकी मात्र मायाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते काय ग काय चाललंय तुझं, तोंडावर साळसूदपणाचा आव आणून तू एवढा मोठा प्लॅन करतेस, आता तुझी ही नाटकं माझ्यासमोर नाही चालणार, त्यामुळे तू तुझी नाटकं बंद करायची. तेव्हा माया म्हणते की जानकी ताई अहो काय झालं ते तरी सांगा, माझं काय चुकलंय? तेव्हा सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा म्हणते जानकी अगं जानकी काय झालं, तू तिच्यावरती हात का उचलतेस, काय केलंय तिने? त्यावर माया सुमित्राला म्हणत असते की बघा ना काकू, माझं काय चुकलंय, त्यामुळे जानकी ताई माझ्यावरती एवढे चिडल्यात. तेव्हा जानकी म्हणते माया तुझ्या या चेहऱ्यावरती हावभाव आहेत ना साधेपणाचे सोज्वळपणाचे, ते सगळ्यात आधी बंद कर, कारण आता तुझ्या नाटकांना भुलणारी ही जानकी रणदिवे नाहीये. कारण हे हावभाव सेम ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरती असायचे, आतमध्ये एक वागायचं आणि दुसऱ्यांना एक दाखवायचं. तुम्हाला सगळं काही बरं जमतं ग, मला नाही जमत माया. मी तुला जेव्हा माझ्या घरात आणलं तेव्हा मी तुला माझ्या आईची तू काळजी घेतलीस म्हणून मी तुला माझ्या लहान बहिणीची वागणूक दिली, पण तू तू माझ्या पाठीत खंजीर खुपसायला निघालीस. माया या वेळेला मी काही तुला माफ करणार नाही. त्यावर ऋषिकेशही म्हणतो की माया तुला हे सगळं काही करताना लाज वाटली नाही का ग, ज्या घरात खाल्लंस त्याच घरात गद्दारी केलीस. पण मायाचं नाटक हे चालूच असतं. ती म्हणत असते की मी काहीच केलेलं नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आता आता माया मास्कमॅनचं सत्य कसं सांगणार, जानकी ऋषिकेशची या सगळ्यातून कशी सुटका होणार हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे इंटरेस्टिंग अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.